नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती 2024 TCS पॅटर्ननुसार पद शिपाई व हमाल या पदासाठी विचारण्यात येणारे काही अतिसंभाव्य प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का, तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, कोणत्या उच्च न्यायालयात पहिली महिला मुस्लिम न्यायाधीश माजी न्यायमूर्ती एम फातिमा बीबी यांची नियुक्ती झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, केरळ उच्च न्यायालयात पहिली महिला मुस्लिम न्यायाधीश माजी न्यायमूर्ती एम फातिमा बीबी यांची नियुक्ती झाली. प्रश्न क्रमांक दुसरा, अमृत वृक्षारोपण आंदोलन हा कोणत्या राज्याने सुरू केलेला वृक्षारोपण उपक्रम आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आसाम या राज्याने सुरू केलेला अमृत वृक्षारोपण आंदोलन हा वृक्षारोपण उपक्रम आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, भारताचा पहिला लोहमार्ग केव्हा सुरू झाला? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1853 या वर्षी भारताचा पहिला लोहमार्ग सुरू झाला. प्रश्न क्रमांक चौथा, सायमन कमिशनची नियुक्ती कोणत्या साली करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1927 या वर्षी सायमन कमिशनची नियुक्ती करण्यात आली. प्रश्न क्रमांक पाचवा, पहिली स्त्री कादंबरीकार म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, साळूबाई तांबेकर यांना पहिली स्त्री कादंबरीकार म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सहावा, भारतात मध्यवर्ती बँकेच्या स्थापनेची शिफारस कोणी केली नव्हती? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हिल्टन यंग आयोग या समितीने भारतात मध्यवर्ती बँकेच्या स्थापनेची शिफारस केली नव्हती. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रात सातारा जिल्हा आणि परिसरात प्रति सरकार किंवा पत्री सरकारची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नाना पाटील यांनी महाराष्ट्रात सातारा जिल्हा आणि परिसरात प्रति सरकार किंवा पत्री सरकारची स्थापना केली. प्रश्न क्रमांक आठवा, सन 1857च्या स्वातंत्र्य युद्धानंतर आझाद हिंद सेनेने पुन्हा एकदा कोणती युद्ध घोषणा दिली होती? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चलो दिल्ली ही युद्ध घोषणा सन 1857च्या स्वातंत्र्य युद्धानंतर आझाद हिंद सेनेने पुन्हा एकदा दिली होती.
प्रश्न क्रमांक 9, एखादे विधेयक धन आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्यसभा यांना एखादे विधेयक धन आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक 10, भारतीय नौदल प्रमुखास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ॲडमिरल असे भारतीय नौदल प्रमुखास म्हणतात. प्रश्न क्रमांक 11, 4 डिसेंबर 2023 रोजी कितवा नौदल दिन साजरा करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 52वा 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिन साजरा करण्यात आला. प्रश्न क्रमांक 12, भारताचे पहिले डार्क स्काय रिझर्व्ह कोठे स्थापित झाले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लडाख येथे भारताचे पहिले डार्क स्काय रिझर्व्ह स्थापित झाले आहे. प्रश्न क्रमांक 13, कोणत्या वृत्तपत्रावर शेतकऱ्यांचे मुखपत्र असे मुद्रित केले होते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तेज या वृत्तपत्रावर शेतकऱ्यांचे मुखपत्र असे मुद्रित केले होते. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोण संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापना करू शकते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारतीय संसद संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापना करू शकते. प्रश्न क्रमांक 15, भारतीय राज्यघटनेत समाविष्ट करण्यासाठी स्वर्णसिंह समितीने किती मूलभूत कर्तव्य सुचविली होती? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 8 मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेने समाविष्ट करण्यासाठी स्वर्णसिंह समितीने सुचवली होती. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणता ईमेल संदेशाचा भाग आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मॅसेज हा ईमेल संदेशाचा एक भाग आहे. प्रश्न क्रमांक 17, 1890 मध्ये खालीलपैकी कोणी बडोद्यात तंत्रशिक्षणासाठी कलाभवन नावाची संस्था स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराज सयाजीराव गायकवाड यांनी 1890 मध्ये बडोद्यात तंत्रशिक्षणासाठी कलाभवन नावाची संस्था स्थापित केली. प्रश्न क्रमांक 18वा, ज्येष्ठ क्रांतिकारक भूपेंद्रनाथ दत्त हे कोणाचे बंधू होते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्वामी विवेकानंद यांचे ज्येष्ठ क्रांतिकारक भूपेंद्रनाथ दत्त हे बंधू होते.
प्रश्न क्रमांक 19वा, मतदानासाठी आवश्यक पात्रता वय 21 वरून 18 वर्ष कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 61वी घटना दुरुस्तीने मतदानासाठी आवश्यक पात्रता वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आले. प्रश्न क्रमांक 20वा, कोणत्या राज्याने स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये OBCंना 27% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गुजरात या राज्याने स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये OBCंना 27% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. प्रश्न क्रमांक 21वा, रशियाच्या कजान शहरात ब्रिक्स शिखर परिषद कोणत्या वर्षी होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 2024 म्हणजे या वर्षी रशियाच्या कजान शहरात ब्रिक्स शिखर परिषद होणार आहे. प्रश्न क्रमांक 22वा, मासाहेब जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव काय होते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लखुजीराव जाधव हे मासाहेब जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव होते. प्रश्न क्रमांक 23वा, शिवरायांनी सर्वात प्रथम किल्ला कोणता जिंकला? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तोरणागड हा किल्ला शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम जिंकला. प्रश्न क्रमांक 24वा, सर्वसाधारणपणे किती लोकसंख्येच्या मागे एक अंगणवाडी केंद्र असते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1500 लोकसंख्येच्या मागे सर्वसाधारणपणे एक अंगणवाडी असते. प्रश्न क्रमांक 25वा, खालीलपैकी कोणती कलमे राष्ट्रपतींच्या आणीबाणीच्या अधिकाराशी संबंधित आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम 352, कलम 356, कलम 360 ही कलमे राष्ट्रपतींच्या आणीबाणीच्या अधिकाराशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 26वा, संविधानाच्या कोणत्या भागात मूलभूत अधिकारांचा समावेश करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तिसऱ्या भागात संविधानाच्या मूलभूत अधिकारांचा समावेश करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 27वा, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा लेण्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या अजिंठा लेण्या आहेत. प्रश्न क्रमांक 28वा, नवीन प्राणहिता अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये नवीन प्राणहिता अभयारण्य आहे.
प्रश्न क्रमांक 29वा, कोणते केंद्रीय मंत्रालय राष्ट्रीय सेना योजना पुरस्कार प्रदान करते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय हे केंद्रीय मंत्रालय राष्ट्रीय सेना योजना पुरस्कार प्रदान करते. प्रश्न क्रमांक 30वा, कोणत्या शहरात स्टॅच्यू ऑफ नॉलेज उभारण्यासाठी मान्यता दिली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लातूर या शहरात स्टॅच्यू ऑफ नॉलेज उभारण्यासाठी मान्यता दिली आहे. प्रश्न क्रमांक 31वा, भारतातील किती कोटी लोकांना पंतप्रधान गरीब कल्याण योजनेअंतर्गत मोफत अन्नधान्य दिले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 80 कोटी लोकांना पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेमार्फत मोफत अन्नधान्य दिले जाते. प्रश्न क्रमांक 32वा, राष्ट्रीय कॅन्सर जागरूकता दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 7 नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रीय कॅन्सर जागरूकता दिवस का साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 33वा, भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सरन्यायाधीश हे भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ देतात. प्रश्न क्रमांक 34वा, राष्ट्रीय हायड्रोजन मिशन कधी सुरू करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 2021 या वर्षी राष्ट्रीय हायड्रोजन मिशन सुरू करण्यात आले. प्रश्न क्रमांक 35वा, महाराष्ट्र धर्म हे मुखपत्र कोणी सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आचार्य विनोबा भावे यांनी महाराष्ट्र धर्म हे मुखपत्र सुरू केले. प्रश्न क्रमांक 36वा, खाली नमूद केलेल्या समित्यापैकी कोणती समिती पंचायत राजशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बलवंतराय मेहता समिती ही समिती पंचायत राजशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 37वा, 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून देशात कोणत्या वर्षापासून साजरा करण्यास सुरुवात झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 2014 या वर्षापासून 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून देशात सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक 38वा, कोणत्या राज्यात 2022 या वर्षात देशात सर्वाधिक अपघात झाले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तमिळनाडू या राज्यामध्ये 2022 या वर्षात सर्वात जास्त अपघात झाले आहेत.
प्रश्न क्रमांक 39वा, भारताचा वाटा एकूण जागतिक कापूस उत्पादनापैकी किती टक्के आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर 25% आहे. प्रश्न क्रमांक 40वा, अरबी समुद्रात कोणत्या नद्या वाहतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर नर्मदा व तापी या दोन नद्या अरबी समुद्रात वाहतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.